चला आज आपल्याला वर्गमूळ नावाची कन्सेप्ट या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत आपण. तर त्याच्यासाठी मी काय केले बघा, वर्गमूळ खूप सोपा चॅप्टर आहे बघा. या ठिकाणी मी काय करतो, Square root नाव टाकतो, Square root एकदम सोप्या पद्धतीने, ते मी ट्रिकने सांगणार आहे आणि होल कन्सेप्ट असणार ह्याच्यामध्ये. तर मी काय केलं, एक ते दहापर्यंत वर्ग <clears throat> लिहिले, अशा पद्धतीने वर्ग लिहिले आणि काय करायचं, फक्त एकक स्थान ठेवायचं, त्या वर्गसंख्येचे एकक स्थान ठेवलं, बाकीचे नाही का जे अंक आहेत ते रिमूव्ह करायचे, फक्त एकक स्थान आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर मी ते लिहिलेत बघा, दोन किंवा आठचा वर्ग केला, दोन किंवा आठचा वर्ग केला त्याच्या एकक स्थानी किती येतं आहे, चार येते. तीन आणि सातचा वर्ग केला त्याच्या एकक स्थानी नऊ येते. बघा तीनचा वर्ग करा तुम्ही, <clears throat> सातचा वर्ग करा, त्याच्या एकक स्थानी किती येतं, नऊ येतं. नंतर चार किंवा सहाचा वर्ग करा, चार किंवा सहाचा वर्ग केला त्याच्या एकक स्थानी किती येतं, सहा येतं. एक आणि नऊचा वर्ग जर केला त्याच्या युनिट प्लेसला काय येतं, एक येतं. बघा बघा एकचा वर्ग केला एक आला, नऊचा वर्ग केला एकच आला. एकक स्थानी जर शून्य असेल, <clears throat> suppose दहा घ्या वीस घ्या, एकक स्थानी शून्य जर असेल त्या संख्येचा जर वर्ग केला तर एकक स्थानी काय होतं, शून्यच येते, एवढं लक्षात राहू द्या. आता ह्याच्यामध्ये कोणते कोणते अंक आले नाहीत बघा, एक हे आला नाही बघा, तीन एक आला नाही, एक मिनिट, दोन एक आला नाही, कोमा तीन कोमा सात कोमा, आणखी कोणते आले नाहीत बघा बरं, चार आला, नऊ आला, सहा आलाय, एक आला, शून्य आलाय, पाचचा वर्ग केला तर पाचच येते, एवढं लक्षात राहू द्या. दोन तीन सात आणि आठ. ओके, आठ कुठं आलाय का बघा बरं एकक स्थानी नाही आहे, म्हणजे दोन कोमा तीन कोमा सात कोमा आठ हे वर्ण वर्गसंख्येचे एकक स्थानी कधीही नसतात. जर असतील तर ती वर्गसंख्या नसेल, पूर्ण वर्गसंख्या नसेल ती. मग काय काय सांगितलं, दोन तीन सात आठ हे कधीच <clears throat> वर्गसंख्येचे एकक स्थानी नसतात. वर्गसंख्या म्हणजे कोणत्या तरी संख्येचा वर्ग असतो बघा तो. आता दुसरी गोष्ट, वर्गमूळ शोधत असताना ही एक टीप लक्षात राहू द्या, हे जर चारीपैकी अंक एक जर असेल तर ती पूर्ण वर्गसंख्या नसणार आहे. आणि दुसरी गोष्ट, एकक स्थानी जर पाच जर असेल वर्गसंख्येच्या एकक स्थानी पाच जर असेल तर दशक स्थानी काय असतंय, दोन असायलाच हवा, असतंय ना असायलाच हवा, तरच ती पूर्ण वर्गसंख्या असेल. आणखी त्याच्यामध्ये ॲडिशन आहे बघा कशी, पुढील त्याच्या जी उर्वरित संख्या आहे ती क्रमागत संख्येचा गुणाकार असायला हवा आहे. काय म्हटलं, एकक स्थानी पाच जर असेल दशक स्थानी दोन असतोच आणि उर्वरित ज्याचा भाग आहे तो नाही का कोणत्या तरी क्रमागत संख्येचा गुणाकार असतो. सपोज मी एक संख्या घेतो, म्हणजे पूर्ण वर्ग संख्या घेतो बघा, दोन हजार पंचवीस घेतली, मी आत्ताच काय म्हटलं, एकक स्थानी पाच असेल तर दशक स्थानी दोन असायलाच हवा. आणि आता राहिले इकडला भाग म्हणजे वीसचा, ह्यांचं तर झालं. आता वीस ही कोणत्या तरी क्रमागत संख्येचा गुणाकार असायला हवा तरच ती नाही का होल स्क्वेअर आहे बघा, पूर्ण वर्ग संख्या आहे. म्हणजेच मी वीसची अशी फोड केली, चार गुणिले पाच म्हणजे क्रमागत चार झाल्याच्या नंतर पाच येतो, चार पंचे किती वीस, म्हणजेच दोन हजार पंचवीस ही काय आहे पूर्ण वर्ग संख्या आहे. अशा प्रकारे मित्रांनो ह्याचं बेसिक आहे आणि <clears throat> within मिनिट्समध्ये आपण त्या क्वेश्चनचं वर्गमूळ या ठिकाणी काढणार आहोत. मग पहिले एक्झाम्पल आहे <clears throat> सात हजार सातशे चौवेचाळीस या संख्येचं आपल्याला square root फाइंड करायचं आहे. किती आहे सत्याहत्तर चौवेचाळीस, सत्याहत्तर किती चौवेचाळीस या संख्येचं वर्गमूळ शोधायचं आहे. काय करायचं, उजवीकडून दोन अंक सोडायचे किंवा उजवीकडून एकक आणि दशक असं मापायचं, दोन अंकात अंकाच्या मध्ये अशी सरळ रेषा वडायची, एक वडली वडली तर इथं सात हजार सातशे चौवेचाळीस या संख्येच्या एकक स्थानी काय आहे रे चार आहे. कोणत्या संख्येचे वर्ग केलं चार येतात इथं पाहायचं, दोन किंवा आठ या संख्येचा वर्ग जर केला तरच एकक स्थानी माझं चार येणार आहे. म्हणजेच इथं काय करतो दोन किंवा आठ करतो, एकक स्थानी एक तर दोन असणार आहे किंवा आठ असणार आहे. आता विषय राहिला इकडला भाग संपला बघा, सत्याहत्तरचा विषय राहिला. सत्याहत्तरच्या अलीकडील पूर्ण वर्ग संख्या कोणती म्हणजे जे की वजा होणार आहे. सत्याहत्तरच्या अलीकडे कोणती असणार आहे चौसष्ट पूर्ण वर्ग संख्या, मग ती वजा होती त्याच्यामध्ये. बरं <clears throat> नऊचा वर्ग किती एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी वजा होतो त्याच्यामधनं सत्याहत्तरमधून नाही, मग चौसष्ट वजा होती, वजा होणारी नाही का पूर्ण वर्ग संख्या घ्यायची. मी तर नाही का समजण्यासाठी चौसष्ट लिहितो, वजाबाकी करायची नाही आहे आपल्याला. ह्या चौसष्टचं वर्गमूळ घ्यायचं आहे आपल्याला. चौसष्टचं वर्गमूळ किती आठ आहे बघा, इथं आठ लिहितो. ती संख्या एक तर ब्याऐंशी असणार आहे किंवा ती संख्या कोणती असणार आहे अठ्ठ्याऐंशी असणार आहे, दोन्हीपैकी एकच असणार आहे. तर मी काय करतो <clears throat> जे तुम्ही चौसष्टचं वर्गमूळ घेतले का किती आलं तर ते आठ आलं, तर आठच्या लगतची संख्या कोणती आहे नऊ, त्यांचा गुणाकार एका साईडला लिहितो. म्हणजे मला नाही का कन्फर्म करायचे दोन्हीपैकी आन्सर कोणता आहे. आठ गुणिले काय करतो आठच्या पुढील संख्या नऊ, आठ नऊ किती बहात्तर, इथं बहात्तर लिहिले. आता ही बहात्तर आहे का <clears throat> कोणत्या संख्येच्या जवळ आहे बघायचं, मग बहात्तर नाही का सत्याहत्तरच्या जवळ आहे का चौसष्टच्या जवळ आहे पाहायचं. बघा बहात्तर जे गुणाकार आला आहे तो सत्याहत्तरच्या जवळ आहे का चौसष्टच्या जवळ आहे, तर तो आहे सत्याहत्तरच्या जवळ. मग सत्याहत्तर मोठी संख्या आहे तुमची, मोठ्या संख्येच्या जवळ आहे, आणि चौसष्टच्या जवळ असतात तर मग लहान संख्या आहे ती चौसष्ट. म्हणजेच मोठ्या संख्येच्या जवळ आहे तुमचा गुणाकार आलेला, म्हणजेच आपल्याला नाही का एककच स्थानी मोठी संख्या घ्यावं लागणार आहे. याचा अर्थ अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशीचा वर्ग किती असणार आहे सात हजार सातशे चौवेचाळीस आणि त्याचं वर्गमूळ किती असणार आहे अठ्ठ्याऐंशी. अशा प्रकारे ही शॉर्ट ट्रिक आहे. आता नेक्स्ट एक्झाम्पल घेऊया.
नेक्स्ट एक्झाम्पल आहे बघा. <clears throat> बघा तेरा हजार सहाशे एकोणनव्वद या संख्येचं आपल्याला square root फाइंड करायचं आहे. काय करायचं मग, दोन अंकानंतर एक सरळ रेषा ओढायची, ओढली. आता कोण सांगते कोणत्या संख्येचा वर्ग केला एकक स्थानी नऊ येते, मी इथं लिहून दिलं तुम्हाला. <clears throat> तीन आणि सातचा वर्ग जर केला तर युनिट प्लेसला किती येते, नऊ येते. मग इथं लिहितो तीन किंवा सात असणारे, ओके, एकक स्थानी त्यांचे वर्ग केले तरच नऊ येते. आता विषय राहिला इकडल्या भागाचा एकशे छत्तीस. आता एकशे छत्तीसमधून कोणती पूर्ण वर्ग संख्या वजा होते, मग अकराचा वर्ग किती एकशे एकवीस, बाराचा वर्ग किती एकशे चौवेचाळीस. मग एकशे चौवेचाळीस वजा होईल का एकशे छत्तीसमधून? नाही. मग कितीचा वर्ग वजा होतो रे, बाराचा वर्ग वजा होतोय एकशे चौरे नाही अकराचा वर्ग वजा होतोय किती रे एकशे एकवीस. इथं फक्त समजण्यासाठी लिहितो हा. बघा एकशे एकवीस, एकशे एकवीसचं वर्गमूळ किती रे अकरा, इथं अकरा लिहितो. म्हणजे ती संख्या एक तर नाही का एकशे तेरा असणार आहे किंवा एकशे सतरा असणार आहे. आता विषय राहिला आपल्याला कन्फर्मेशन करायचे करायचं आहे एकशे तेरा आहे का एकशे सतरा आहे. मग मी काय करतो, ही जी अकराचं वर्ग म्हणजे एकशे एकवीसचं वर्गमूळ घेतलं होतं अकरा, त्याच्या पुढील संख्या कोणती लगतची बारा, ह्यांचा गुणाकार करतो. बारा एक बाराशे दोनाचा हातचा आला एक, बारा एक बाराने किती तेरा. एकशे बत्तीस एकशे छत्तीसच्या जवळ आहे का एकशे एकवीसच्या जवळ आहे, तर ती आहे एकशे छत्तीसच्या जवळ. हे तुमचा गुणाकार आलेला आहे कोणत्या संख्येजवळ, एकशे छत्तीस का एकशे एकवीस, ती एकशे छत्तीसच्या जवळ आहे, म्हणजे मोठ्या संख्येच्या जवळ आहे. त्याच्यामुळं एकक स्थानी तुम्हाला नाही का मोठी संख्या घ्यावं लागणार आहे. म्हणजेच एकशे तेरा नसून हे किती तेरा हजार सहाशे एकोणनव्वदचं वर्गमूळ एकशे तेरा नसून एकशे सतरा आहे. अशा प्रकारे मित्रांनो वर्गमूळ शोधलं जातं. ओके, आता थोडेसे विचारलेले मी गणित नाही का या ठिकाणी घेतो. इथं तुम्हाला समजलं. आता विचारलेले गणित जे की पोलीस भरती असेल, स्कॉलरशिप असेल, काय करायचं आहे अगोदर ह्यांची सगळ्यांची बेरीज करायची, नंतर छेदामधल्यांची बेरीज करायची. मी काय करतो square root नाही का नंतर विचार करतो त्या साईनचा, अगोदर बेरीज करून घेतो. बघा <clears throat> बेरीज जर करून जर घेतली नाही तर अशीच करा बेरीज. दोन एकक स्थानचे अंक घ्यायचे फक्त, दोन आणि तीन किती झाले पाच, पाच आणि पाच दहा. मग इथं square root ठेवतो. दहाशेला किती रे शून्याचा कॅरी किती आला एक. बघा दशक स्थानाचा अंकाचा विचार करायला मी, आठ आणि चार किती बारा, बारा नऊ किती <clears throat> बारा नऊ किती एकवीस, एकवीस आणि हात चाललेले किती बावीस, बावीसला किती दोनाचा. आता दशांश चिन्ह दोन नंतरच म्हणून इथे लगेच दशांश चिन्ह देऊन टाकतो. हातचे दोन आलेले आहेत आपले. आता शतक स्थानाचा विचार करायचा, शून्य अधिक दोन दोनच येणार आहे, इथं तीन आहेत म्हणजेच पाच झाले, इथं पाच लिहा, इथं काय लिहा पाच लिहा, लिहिले. आता काय करायचं, छेदामध्ये छेदांची ॲडिशन करायची. सात तीन दहा, दहा आणि शून्य म्हणजे दहाच येणार आहे, म्हणजे शून्याचा कॅरी किती आला, एक आला. बघा तीन सात दहा, दहा आणि दोन किती बारा, आणि हातचा आलेले किती तेरा, तेराशे तीनाचा अगेन कॅरी एक आला आहे बघा, म्हणजे शून्य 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 आणि तो एक म्हणजे एक राहणार आहे, आणि दोन नंतरच दशांश चिन्ह इथं दिलं. ओके, आता काय करायचं बघा, अंशामध्ये दो दशांश चिन्हानंतर दोन अंक आहेत आणि छेदामध्ये देखील दशांश चिन्हानंतर दोन अंक आहेत, ते दशांश चिन्हच कॅन्सल होत असते, म्हणजे असं राहील. इथं लिहितो मग पाचशे वीस छेदामध्ये एकशे तीस, किती एकशे तीस आलं. दशांश चिन्ह कॅन्सल झालं कारण वरती बी नाही का दोन अंकानंतर दशांश चिन्हानंतर दोन अंक आहेत, खाली बी दोन <clears throat> दोन दशांश चिन्हानंतर दोन अंक आहेत, हे शून्य कॅन्सल झाला, हा शून्य कॅन्सल झाला. मग तेर तेराने ह्याला नाही का काटा भाग द्या बरं, तेर चौक किती रे बावन्न, म्हणजे असं येणार आहे वर्गमुळात तेरा एक तेरा, तेर चौक किती बावन्न, म्हणजे वर्गमुळात चार, मग चारचं वर्गमूळ किती दोन. अशा प्रकारे ह्या क्वेश्चनचा आन्सर आहे. मला वाटतं पोलीस भरतीला विचारलेला हा क्वेश्चन, ऑप्शन क्रमांक दोन, आपलं ऑप्शन क्रमांक तीन असणार आहे. दोन ऑप दोन आन्सर आले आपलं. आता नेक्स्ट, तर बघा आपल्यासमोर असा क्वेश्चन आहे, काय वर्गमुळात शून्य दशांश शून्य दोनशे पंचवीस पुन्हा वर्गमुळात दोन पॉईंट पंचवीस गुणिले वर्गमुळात शून्य पॉईंट ट्रिपल झिरो एक अशा प्रकारे दिलं आहे, गुणाकार दिलेला आहे. आता काय करायचं, दोनशे पंचवीस दशांश चिन्ह नाही असं गृहीत धरतो. <clears throat> दोनशे पंचवीस कशाचा वर्ग आहे रे पंधराचा, मग इथं पंधरा लिहा गुणिले इथं काय लिहा दोनशे पंचवीस आले ते बी पंधराचाच वर्ग गुणिले, आणि इथे फक्त एक आहे, एकचं वर्गमूळ काय असणार आहे एकच आहे. ओके, आता काय करा, दशांश चिन्हानंतर नाही का किती किती अंक आहेत एक दोन तीन चार, चारच्या निम्मी करा म्हणजे दोन, दोन अंकानंतर पॉईंट द्या एक आणि दोन, इथं दोन अंकानंतर इथे एक दोन नंतर आहे म्हणजे दोनच्या निम्मी करा, एक नंतरच द्या दशांश चिन्ह इथे दिलं. आता नंतर इकडं किती तर एक दोन तीन चार आहे, चार आहेत ना, मग दोनच्या निम्मी आपलं चारच्या निम्मी करा, किती येणार आहे इथे एक लिहिता, चारच्या निम्मी करा दोन अंक नंतर लिहिणार आहे, म्हणजे इथे एक ऑलरेडी शून्य दशांश शून्य. आपल्याला ह्यांचा काय केलेला आहे गुणाकार विचारलेला आहे. आता मी पॉईंटचा नंतर विचार करतो गुणाकारमध्ये बी, अगोदर फक्त ह्यांचा जी संख्या दिलेली तुम्हाला त्यांचा गुणाकार करून घेतो. पंधरा गुणिले पंधरा म्हणजे दोनशे पंचवीस असणार आहे, पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस गुणिले एक म्हणजे दोनशे पंचवीस माझा गुणाकार येणार आहे. या ठिकाणी मी दोनशे पंचवीस लिहिले. ओके, आता दशांश नंतर किती संख्या अंक आहेत बघा, एक दोन, इथे किती तीन चार आणि पाच, पाच अंक सोडायचे आणि दशांश चिन्ह द्यायचं बघा, एक दोन तीन, इथं चार, इथं पाच, दशांश झिरो. अशा प्रकारे ह्या क्वेश्चनचं आन्सर असणार आहे.
मग आपल्यासमोर असा क्वेश्चन आहे, वर्गमुळात दोन दशांश एकोणनव्वद बेरजेमध्ये वर्गमुळात एक दशांश एकोणसत्तर बेरजेमध्ये वर्गमुळात दोन दशांश पंचवीस, छेदामध्ये वर्गमुळामध्ये शून्य दशांश फोर टाईम झिरो वीस पंचवीस म्हणजे ती संख्या दिलेली आहे, दोन हजार पंचवीस संख्या दिलेली आहे. तर ऑप्शन तुमच्यासमोर आहेत. दहाचा पॉवर किती आहे दोन, दहाचा पॉवर तीन, दहाचा पॉवर एक आणि दहाचा पॉवर वजा तीन दिलेला आहे. आता कसं सोडायचं बघा, ह्याला काय करायचं, इथं बघा पॉईंट नाही असं गृहीत धरतो. दोनशे एकोणनव्वद कशाचा <clears throat> वर्ग आहे रे, किंवा दोनशे एकोणनव्वदचं वर्गमूळ किती येणार आहे सतरा, या ठिकाणी सतरा लिहिले. पॉईंटचा मी नंतर विचार करतो. बेरजेमध्ये इथं काय आहे तेराचा, एकशे एकोणसत्तरचं वर्गमूळ किती तेरा, दोनशे पंचवीस म्हणजे पंधराचा, इथं पंधरा लिहिले. आता इथं काय करायचं, खालच्याचा विचार करायचा. आता दशांश चिन्ह नाही असं गृहीत धरणार आहे मी, हा नंतर विचार करतो त्यांचा. <clears throat> वीस पंचवीसचं वर्गमूळ काढायचं आपल्याला. इथं मी या ठिकाणी नाही का वीस पंचवीस लिहितो. तुम्हाला अगोदरचे नाही का सुरुवातीला मी मेथड सांगितलेले वर्गमूळ कसं काढायचं. दोन अंकानंतर काय करायचं, अशी उभी रेषा ओढायची. पाच नाही का एकक स्थानी कोणत्या संख्येचा वर्ग केला येतो पाचच. आणि <clears throat> वीसच्या अलीकडे पूर्ण वर्ग संख्या कोणती वजा होणार आहे ती आहे सोळा. इथं काय केलं सोळा वजा होती, मग सोळाचं वर्गमूळ किती रे, सोळाचं वर्गमूळ किती आलं चार आलं. म्हणजे पंचेचाळीसचा वर्ग किती आहे दोन हजार पंचवीस आणि दो दोन हजार पंचवीसचं वर्गमूळ किती आहे पंचेचाळीस. या ठिकाणी नाही का ठोक पंचेचाळीस लिहिले. ओके, वर्गमूळ काढले मी त्यांचा डायरेक्ट पॉईंट गृहीत धरला नाही आणि वर्गमूळ काढून घेतले. आता मी काय करतो पॉईंटचा विचार करतो. बघा पॉईंट नंतर एक दोन अंक आहेत, दोनचे निम्मे करा म्हणजेच एक अंकानंतर दशांश चिन्ह द्या. बघा इथे एक अंकानंतर दशांश चिन्ह दिलं, इथे बी दोन अंकानंतर म्हणजे दोनला दोन्ही भागा म्हणजेच एक अंकानंतर, तिथे बी एकच अंकानंतर येणार आहे. आता खाली थोडं जास्त आहे बघा, इथे चार दहा शून्य आले, पॉईंट नंतर चार, पाच सहा सात आणि आठ, आठच्या निम्म किती <clears throat> चार, चार अंकानंतर मी दशांश चिन्ह देणार आहे म्हणजे एक दोन इथे तीन इथे चार दशांश इथे देणार आहे. ओके, आता ह्यांची काय करतो वरच्याची अंशस्थानी संख्येची काय करतो बेरीज करून घेतो. बघा सात आणि तीन किती दहा, दहा आणि पाच किती पंधरा, पंधराशेला थांबा आता हे थोडंसं पुसतो हे, पंधराशेला किती रे पाचाचा, इथं पाच लिहिले. ओके, आता दशक स्थानाचा अंक एक दोन आणि तीन आणि हा चाललेला किती चार, पण इथं प्रत्येकाला एक अंकानंतरच आहे ना, त्यामुळे ते एक अंकानंतर दशांश चिन्ह दिलं. छेदामध्ये काय बघा झिरो पॉईंट, आता झिरो पॉईंट दोनदा झिरो ह्याला मी असं लिहू शकतो बघा, प चार पॉईंट पाच गुणिले, बघा मी इथपर्यंत आलो आहे, मग शून्य संख्या किती व्हायला लागली, एक, दोन आणि तीन, इथपर्यंत ह्या स्थानापर्यंत आलो आहे. म्हणजे नाही का दहाचा पॉवर नाही का मायनस काय करू शकतो, आपलं प्लस काय करू शकतो, तीन लिहू शकतो. बघा मायनस नाही हा प्लसच येणार आहे, कारण छेदामधून मी अंशामध्ये नेलेलं नाही. मग असं लिहिलं बघा, वरी चार पॉईंट पाच आहे, खाली चार पॉईंट पाच आहे, त्यांचा डे भागाकार जर केला तर किती येणार आहे, एक येणार आहे. मग असा आन्सर आला आहे बघा फायनल. वन डिवाइड किती आलं, टेन डेज टू किती आलं, प्लस थ्री आलं. आता मला असं काय फ्रॅक्शन असं नाही, फ्रॅक्शनमध्ये काय हे दिलेलं नाही तिथं ऑप्शन. मी काय करतो, हे अधिक तीन आहे अंशस्थानी नेतो, अंश अंशस्थानी लिहिलं, जो घात आहे तो प्लस असेल तर मायनस होतो, मायनस असेल तर वरती आलं प्लस होतो. मग तो काय करतो, घात वर नेतो, म्हणजे असं होईल बघा दहाचा वजा तीन माझं ह्या क्वेश्चनचं आन्सर असणार आहे. बघा आपल्यासमोर असा क्वेश्चन दिलेला आहे, पाच बेरजेमध्ये वर्गमुळात चोवीस याचं वर्गमूळ किती. ओके, मला वाटतं हे पी एस आयला विचारलेला क्वेश्चन आहे बघा, पी एस आयला. तर ऑप्शन तुम्हाला दिलेले आहेत, एक अधिक वर्गमुळात दोन, एक अधिक वर्गमुळात तीन, वर्गमुळात दोन अधिक वर्गमुळात तीन, वर्गमुळात पाच अधिक वर्गमुळात चार. एकदम सोप्या पद्धतीने आणि दोन पद्धतीने मी हे करतो, ह्याचं सोल्युशन सांगतो बघा. आता पाचला मी काय करतो, एक तर मला नाही का ह्याला होल स्क्वेअर बनावं लागणार आहे, तरच नाही का ह्याचं वर्गमूळ शो शोधलं जाईल आपल्याला. तर मी होल स्क्वेअर बनण्यासाठी, पूर्ण वर्ग बनवण्यासाठी मी काय करणार, ह्याला पाचची मी अशी फोड करतो की तीन अधिक दोन करू शकतो बेरजेमध्ये. आणि बरं तीन अधिक दोनच का केलं मी, कशाहून करतो, कारण <clears throat> मला नाही का चोवीसला बी नाही का तीन आणि दोनमध्येच नाही का त्याची फॅक्टर हे करायचे शोधायचे. बघा कसे शोधवतोय, शोधतोय. बघा चोवीसला मी असं लिहू शकतो सहा गुणिले किती चार. ओके, आता नंतर हे तीन ॲज it is राहतील, दोन ॲज it is राहतील बेरजेमध्ये. चारचं वर्गमूळ किती रे, चारचं वर्गमूळ दोन, वर्गमुळात सहा राहिलेत, त्याचे फॅक्टर कसे राहतील, दोन गुणिले तीन किंवा तीन गुणिले दोन, मिनिंग एकच. हा, इथं अगोदर तीन लिहिला तर मग मग इथं तीन लिहितो, कन्फ्युजन नको आहे. इथं काय लिहितो, दोन लिहितो, म्हणजे तीन दोन्ही किती सहा. ओके, आता काय करतो, ह्यालाच मी वर्गमूळ साईन टाकतो, इथं वर्गमुळात तीन आणि ब्रॅकेट ठेवतो आणि त्याचा स्क्वेअर ठेवतो, स्क्वेअर केला म्हणजे तीनच राहणार आहे ते. फक्त मी असं लिहिलं आणि असं लिहिलं तरी काही फरक पडणार नाही. वर्गमुळात तीन त्याचा वर्ग केला. तसंच मला दोनला काय करावं लागणार आहे, वर्गमूळ साईनमध्ये ठेवावं लागणार आहे आणि त्याचा काय करावं लागणार आहे वर्ग. बेरजेमध्ये इथं काय करतो, दोन वर्गमू गुणिले वर्गमुळात तीन गुणिले वर्गमुळात दोन असं लिहू शकतो ना मी याला, तीन गुणिले वर्गमुळातच येत नाही ते. मग असं लिहिलं दोन गुणिले वर्गमुळात तीन गुणिले वर्गमुळात दोन अशा पद्धतीने लिहिलं. मग कोण सांगतो हे कशात तरी फॉर्म <clears throat> फॉर्ममध्ये आले बघा, नाही का, एक्सपान्शन फॉर्म्युले आहेत आपल्याकडे. असा फॉर्म्युला आहे, ए अधिक बी, ए अधिक बी कंसाचा वर्ग जर केला तर ह्याचा नाही का एक्सपान्शन असं राहते बघा, A square plus two A B plus B square असं राहते. किंवा असं लिहू शकता तुम्ही, A square plus B square बेरजेमध्ये काय दोन ए बी, फक्त बी इकडे टाकला लिहिलं मी, असं लिहिले. मग बघा A square plus B square plus two A B ह्या फॉर्ममध्ये, मग ह्या फॉर्ममध्ये आहे तर मी असं लिहू शकतो त्याला. मग लिहा ना आता बघा, ए म्हणजे काय वर्गमुळात तीन, बेरजेमध्ये बी म्हणजे काय वर्गमुळात दोन, आणि त्याचा काय करतो वर्ग. आता मला ह्याचं वर्गमूळ हवं आहे, इथं काय आलं आहे वर्गाच्या फॉर्ममध्ये आलं आहे. आणि तुम्हाला सांगतो वर्गमूळ आणि वर्ग हे अपोजिट असतंय बघा. जर मला नाही का हे वर्ग काढायचं असेल तर वर्गमूळ वापरावं लागतं, वर्गमूळ काढायचं असेल तर वर्ग करावा लागतो त्या संख्येचा. मला वर्गमूळ हवं आहे, <clears throat> taking square root, ह्याचं वर्गमूळ जर घेतलं तर हे फक्त ह्या साईनमध्ये असं असं येईन बघा, वर्गमुळात तीन वर्गमुळात दोन त्याचा वर्ग आणि त्याला नाही का हे वर्गमुळाचं साईन पडणार आहे. हे वर्ग आणि हे स्क्वेअर रूटचं साईन काय झालं कॅन्सल झालं, फक्त आतली संख्या शिल्लक राहते. <clears throat> मग ती कोणती वर्गमुळात तीन अधिक वर्गमुळात दोन अशा प्रकारे. मग आन्सर माझं कोणतं असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन. बघा बेरीज कशी मांडली जाते, हे दोन अगोदर लिहा, तीन नंतर लिहा. जसं की बघा चार अधिक पाच ॲडिशन किती यायला लागली नऊच यायला लागली, पाच अधिक चार किती यायला लागली नऊच. ओके, अशा प्रकारे. आणि दुसरी पद्धत काय आहे, तुम्हाला ऑप्शन होऊन जावं लागणार आहे आणि कधी बी लास्ट ऑप्शन आहेत ना ते कोण चालू करायचं, ह्याचा वर्ग करा, पण तुम्हाला हा फॉर्म्युला येणं गरजेचं आहे. नाही आला तर मग दोन वेळेस हा ब्रॅकेट नाही का गुणाकारमध्ये लिहायचा, त्याचं सोल्युशन करायचं. नंतर हे नसेल तर हे पाहायचं, हे फॉर्म आला पाहिजे आपल्याला, तरच आपला आन्सर करेक्ट असणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो हे वर्गमूळ कन्सेप्ट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.